जिजामातेच्या मायेचा जिजामातेच्या मायेचा लाभला देशाला आधार, लाभला देशाला आधार. शिवबांच्या शौर्यामागे शिवबांच्या शौर्यामागे होता आईचाच संस्कार, होता आईचाच संस्कार. नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण ओळख करून घेणार आहोत अशा एका महान मातेची, जिने एका बालकाच्या मनात स्वराज्याचं स्वप्न पेरलं आणि इतिहास घडवला. संस्कार, धैर्य, त्याग आणि देशप्रेम यांची मूर्ती असलेल्या राजमाता जिजामाता यांचं जीवन आज आपण सोप्या शब्दात लहान मुलांसाठी समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण जिजामातांच्या जीवनातून आपल्याला चांगला माणूस बनण्याची खरी शिकवण मिळते. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे हे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे आमचे लाडके गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो व मैत्रिणींनो, आपणा सर्वांना माझा नम्र नमस्कार. आज मी तुमच्यासमोर जिजामाता यांच्याविषयी बोलणार आहे. जिजामाता म्हणजे केवळ छत्रपती शिवाजी महाराजांची आई एवढीच त्यांची ओळख नाही. जिजामाता म्हणजे संस्कार, धैर्य, त्याग आणि देशप्रेम यांची जिवंत शाळा होय. जिजामातांनी एका महान राजाला जन्म दिला नाही, तर त्यांनी एक महान माणूस घडवला. म्हणूनच आज आपण त्यांच्या जीवनाकडे आदराने पाहतो. जिजामातांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजी भोसले असे होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. त्या लखुजी जाधव यांच्या कन्या होत्या. लहानपणापासूनच जिजामाता धैर्यवान, अभ्यासू आणि विचारशील होत्या. त्या काळात मुलींना फारसे शिक्षण दिले जात नव्हते, पण जिजामातांचे वडील दूरदृष्टीचे होते. त्यांनी जिजामातांना रामायण, महाभारत आणि इतर धर्मग्रंथांचे ज्ञान दिले. या ग्रंथांमधून जिजामातांनी सत्य, न्याय, पराक्रम आणि माणुसकी यांचे धडे घेतले. जिजामातांचे लग्न शहाजीराजे भोसले यांच्याशी झाले. त्या काळात देशावर परकीय सत्ता होती. सर्वत्र अन्याय, अत्याचार आणि भीतीचे वातावरण होते. जिजामातांनी हे सर्व जवळून पाहिले. त्यामुळे त्यांच्या मनात देशाविषयी वेदना आणि स्वराज्याचे स्वप्न निर्माण झाले. त्या केवळ राजघराण्यातील स्त्री नव्हत्या, तर त्या देशाच्या भवितव्याचा विचार करणाऱ्या माता होत्या. जिजामातांना शिवाजी महाराज हे पुत्ररत्न लाभले. शिवाजी महाराज लहान असतानाच जिजामातांनी त्यांच्या मनावर चांगले संस्कार घडवायला सुरुवात केली. त्यांनी शिवाजी महाराजांना गोष्टी सांगितल्या, पण त्या साध्या गोष्टी नव्हत्या. त्या गोष्टींमधून त्यांनी शौर्य, नीती, सत्य आणि अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची शिकवण दिली. जिजामाता नेहमी शिवाजी महाराजांना सांगायच्या की राजा होणे म्हणजे फक्त राज्य करणे नाही, तर प्रजेची काळजी घेणे होय.
जिजामातांनी शिवाजी महाराजांना सर्व धर्मांचा आदर करायला शिकवले. त्यांनी सांगितले की सर्व माणसे समान आहेत. गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष सर्वांचा सन्मान करणे हेच खरे राजधर्म आहे. शिवाजी महाराजांच्या मनातील माणुसकीचे बीज जिजामातांनीच रोवले होते. त्यामुळेच शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात न्याय, समानता आणि सुरक्षितता निर्माण केली. जिजामाता खूप कणखर होत्या. आई म्हणून त्यांचे मन कोमल होते, पण राष्ट्रमाता म्हणून त्या कठोर होत्या. शिवाजी महाराज युद्धावर जात असताना त्यांचे मन व्याकुळ होत असे, पण त्यांनी कधीही अश्रू दाखवले नाहीत, कारण त्यांना माहीत होते की आई कमकुवत झाली तर मुलगा डगमगतो. त्यांनी नेहमी शिवाजी महाराजांना धैर्य दिले आणि संकटांना सामोरे जाण्याची ताकद दिली. जिजामातांनी शिवाजी महाराजांना स्वराज्याचे स्वप्न दाखवले. त्यांनी सांगितले की हे राज्य जनतेचे आहे आणि जनतेसाठीच आहे. स्वराज्य म्हणजे केवळ सत्ता नव्हे, तर स्वाभिमान आहे. या विचारांनी शिवाजी महाराज प्रेरित झाले आणि त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. या स्वराज्यामागे जिजामातांचे संस्कार होते, त्यांचे विचार होते आणि त्यांचे आशीर्वाद होते. मुलांनो, जिजामाता आपल्याला अनेक गोष्टी शिकवतात. त्या आपल्याला शिकवतात की आईचे संस्कार मुलांचे भविष्य घडवतात. ते आपल्याला शिकवतात की संकटातही धैर्य सोडायचे नसते. मेहनत, प्रामाणिकपणा आणि सत्य यांच्यामुळे माणूस मोठा होतो. जिजामातांनी कधीही चुकीच्या मार्गाचा स्वीकार केला नाही. त्यांनी नेहमी योग्य मार्ग दाखवला. आज आपण शाळेत शिकत आहोत. आपली लढाई रणांगणावर नाही, तर अभ्यासात आहे. आपली तलवार म्हणजे आपले पुस्तक आहे. आपली ताकद म्हणजे आपले ज्ञान आहे. जर आपण जिजामातांच्या विचारांप्रमाणे प्रामाणिकपणे अभ्यास केला, आईवडिलांचा आदर केला, शिक्षकांचे ऐकले आणि चांगले संस्कार जपले, तर आपण नक्कीच यशस्वी होऊ. जिजामाता केवळ इतिहासातील व्यक्ती नाहीत, त्या आजही आपल्या घरात आहेत, आपल्या आईच्या रूपात आहेत. आई आपल्यासाठी जे कष्ट करते, जे संस्कार देते, त्यामागे जिजामातांचीच शिकवण आहे. आपण आपल्या आईचा मान ठेवला पाहिजे, तिचे ऐकले पाहिजे आणि तिच्या कष्टांची जाणीव ठेवली पाहिजे. शेवटी एवढेच सांगते की जिजामाता आपल्याला एकच संदेश देतात, चांगला माणूस बना, प्रामाणिक राहा, धैर्य ठेवा, देशावर प्रेम करा. जर आपण हे सर्व पाळले तर आपणच उद्याचे खरे स्वराज्य बनू. जिजामातांना हेच खरी आदरांजली आहे. जाता जाता एक सुंदर अशी चारोळी. जिजामाता आई महान, संस्कारांची तेजस्वी शान. शिवबांना घडवले प्रेमाने, दिलं स्वराज्याचं स्वप्न मनाने.
जिजाऊंच्या मायेचा शिवरायांवर होता हात, आईच्या शिकवणीतूनच घडला स्वराज्याचा नाथ. जिजामाता शिकवते सत्यमार्ग धरायला, आईच्या संस्कारांनीच मुलांचं भविष्य उजळायला. बालमित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला राजमाता जिजामाता यांच्या जीवनातून धैर्य, संस्कार आणि देशप्रेमाची सुंदर शिकवण मिळाली. त्यांच्या विचारांप्रमाणे आपणही चांगले विद्यार्थी, चांगले नागरिक आणि चांगले माणूस बनण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha Dnyandeep चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रेरणादायी कथा, भाषणे आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.